तर हॅलो फ्रेंड्स, प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला उशिरा बघायला मिळत आहे, काय करू, वेळच मिळत नाही आहे मला. तर हा व्हिडिओ आहे मंगळवारचा, आम्ही जेव्हा पोलीस स्टेशनला गेलो होतो तेव्हा. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, काय झालं कसं झालं. तर मी माझ्या घरातले सगळे कामं आधी पडू दिले, पण मला जे मेन काम होतं ते आधी करायला गेली, कारण सकाळी उठली, स्वतःचं आवरलं, देवपूजा केली, देवपूजा केल्याशिवाय मी निघत नाही.
हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. घरातले कामं पडू देते, अजून सकाळच आहे. मयंकला सोडून आली, आत्ताशी दूधवाला आला बघा, दूध तापवायचं बाकी आहे. तर मी चालली आहे बाहेर. कुठं चालली मी, मी तर लई हॅप्पी आहे. कुठं चालली ते तुम्हाला बघायला भेटणारच आहे, त्यामुळं तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. देवपूजा वगैरे झाली बघा. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. ओके, तर आता मी चाललेली बाहेर आणि कोण भेटायला आलेत, बापरे भेटायला नाही आले, म्हणजे कामानिमित्त आलेत, पण भेट होऊन जाणार. आणि त्या दिवशी बरं असू द्या, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, म्हणजे तुम्हाला दिसणारच व्हिडिओमध्ये. तर मी जाणार आहे. कसं झालं आहे जाऊ द्या, माझ्या मनात कोणतीच गोष्ट पचतच नाही, मी ना सांगूनच देते. तर मयंकचं आवरून वगैरे दिलं, त्याला शाळेत पाठवलेलं आहे, मयंक काही घरी नाही. आणि मी जिकडे जाणार आहे तर तुम्हाला कालच सांगितलं मी की पोलिसांनी मला उद्या या म्हणले, उद्या बोलवलं म्हणजे आज बोलवलं. तर मला वाटलं नव्हतं की अचानकच माधुरीताई येतील. माधुरीताई आलेत, तर त्यांची भेट घ्यायची होती मला, कारण त्या दिवशी एवढ्या घाईघाईमध्ये आमचं म्हणजे बोलणंही नाही झालं, काहीच नाही. फक्त ते आले, डिवोर्सची प्रोसेस केली, लगेच निघून गेलेत. मी पण लगेच निघून आली, मग आमचं बोलणं भेटणं झालंच नाही. त्याच्यामुळे मग आता छान छान व्हिडिओ काढू, त्यांच्यासोबत बोलू. आणि काही गोष्टी आहेत ज्या क्लिअर करायच्या आहेत माधुरीताईसोबत. माझ्या लग्नाविषयीची लयच घाई पडलेली आहे सगळ्यांना, त्याबद्दल हं. तर सांगते तुम्हाला, जाऊ द्या चला. माझं एवढंच म्हणणं आहे की ज्या कामासाठी आलेत, म्हणजे मी त्यांना एकच रिक्वेस्ट करते एवढे दिवसापासून की ताई काय असेल ते माहीत नाही, मी तर होऊन कोणाच्या नादी लागत नाही. त्यामुळं फक्त माझं एकच म्हणणं आहे की मला या सगळ्या प्रॉब्लेममधून बाहेर काढा बस. नको आहे मला हे असं नको नको झालं आहे, कारण नसताना माझ्या मागं लागतात.
का बरं माझ्या मागं लागत असतील हे लोक, मला तेच कळत नाही. मी यांची काही दुश्मन नाही का मैत्रीण नाही की जवळची नाही, दूरची नाही, शेजारची नाही, पाजारची नाही, मी कोणीच नाही यांची. तरीसुद्धा येऊन जाऊन माझ्यावरच, येऊन जाऊन माझ्यावरच. मग माझं काय म्हणणं आहे, तुम्हाला कोणाला न्याय द्यायचा आहे ना, मला तर न्याय भेटला, मला न्याय भेटला, माधुरीताईने दिला आहे. तर तुम्हाला जर कोणाला न्याय द्यायचा आहे ना, मग तुम्ही एक काम करा, तुम्ही इथं यूट्यूबवर डॉलरसाठी भुकण्यापेक्षा माझ्या नावाने व्हिडिओ बनवणं, माझ्या नावाने भुकणं, रेकॉर्डिंग काय वाजवणं, काय काय करतात त्यांचं त्यांना माहिती, ह्या सगळ्या गोष्टी करण्यापेक्षा एक काम करा ना, जे काही करायचं आहे ते कायदेशीर करा. आणि कायदेशीर झाल्यानंतर आता कोण कोण म्हणतायत की आम्ही कायदेशीर तिच्या मुलाला तिच्या नवऱ्याच्या ताब्यात देऊ, देऊन टाका, कायदेशीर द्या. हां, कायदेशीर दिल्यानंतर व्हिडिओ बनवा, मी स्वतः परमिशन देते, कोर्टातून व्हिडिओ बनवा की बघा आम्ही मुलगा इथं आणलेला आहे आणि आम्ही त्याच्या ताब्यात दिलेला आहे. त्यावेळेस माझंही काही ऑब्जेक्शन नसणार, माझं नाव घ्या, पूर्ण व्हिडिओ बनवा, काही प्रॉब्लेम नसणार मला. पण कारण नसताना काहीही केलेलं नाही आहे तुम्ही, कारण पोरगा आता किती सहा वर्षाचा आहे, तर पोराला जर त्याच्या ताब्यात द्यायचं आहे तर तुम्हाला सर्वात अगोदर पिटिशन दाखल करावं लागणार, का बरं पोरगा तुम्ही मागताय ते सांगावं लागणार. त्यानंतर याला जाणार चार पाच वर्ष, तोपर्यंत पोरगा होणार दहा बारा वर्षाचा, मग त्याच्या मनावर राहणार त्याला जायचं आहे की नाही जायचं आहे, बरोबर. मग तेव्हाच तेव्हा म्हणजे तेव्हा तुम्ही व्हिडिओ बनवा जर गेलाच पोरगा तर. पण माझं म्हणणं आहे उगं डॉलरसाठी व्ह्यूसाठी इथं भुकू नका. आणि जर भुकायचंच असेल, जर काही बोलायचंच असेल, लयच तुम्ही जनजागृती करत असणार, लय तुम्ही माझे खरे खोटे रूप ब पुढं आणत असणार, तर एक काम करा, मी स्वतः सांगते तुम्हाला, एक काम करा, तो चॅनलचा ज्यावेळेस आपण व्हिडिओ टाकतो त्यावेळेस एक मोनिटायझेशन ऑन म्हणून ऑप्शन येतो, तो ऑप्शन बंद ठेवा, जेणेकरून पब्लिक जेव्हा तुमचा व्हिडिओ बघणार ना त्याचा एकही डॉलर तुला तुम्हाला भेटणार नाही. त्यावेळेस मी म्हणेल, त्यावेळेस मी तुम्हाला खरं मानेल की हा बाबा काहीतरी विषय आहे. पण हे नुसतं डॉलरसाठी भुकायचं, व्ह्यूजसाठी भुकायचं, हे जे चाललेलं आहे ना तुमचं, हे बंद करा, एवढंच म्हणणं आहे माझं. काय करायचं आहे कायदेशीर करा, मीही रेडी आहे. जर मी चुकीची असती, लपून बसली असती, घाबरली असती, पण तसं काहीच केलं नाही, तसं काहीच झालं नाही, बरोबर. तर फक्त एवढंच म्हणणं आहे, जे काही करायचं कायदेशीर करा. आणि जर यूट्यूबवर करायचं असेल, यूट्यूबवर तुम्हाला न्याय मिळवून द्यायचं असेल कोणाला, तर एक काम करा, मॉनिटायझेशनचा ऑप्शन जो आहे ना तो बंद ठेवा, म्हणजे तुम्ही एकही रुपया घेऊ नका माझ्या नावाने छापलेल्या व्हिडिओचे, मग कळेल तुम्ही किती खरे बापाच्या, बरोबर ना फावडे, बरोबर ना ए गंजा, बरोबर ना ती एक टिल्लू कोंबडीचा पिल्लू, बरोबर ना. माझ्या नावाने भुकायचं नाही. आता तर नवीनच पैदा झालेत बाबा, असू दे, यांची संख्या वाढतच चाललेली आहे, राक्षस वृत्ती आहे, चालणारच आहे.
माझ्या नावाने भुकायचं असेल भुका, बिंदास्त भुका, पण मॉनिटायझेशनचा ऑप्शन बंद ठेवा. म्हणजे कसं आहे, तुम्हाला पैसे नाही भेटले की मग कशाला भुकता? हे सगळं तर खेळ पैशासाठी चाललेलं आहे तुमचा. आणि जे मला ज्ञान देतात ना, कमवून खा, कष्ट करून खा, कोणती बाई आहे अशी यूट्यूबवर भुकणारी जी कष्ट करती, कमवते, जॉब आहे तिला? दाखवा मला. अरे एक तरी दाखवा. एक बाई आहे तर बापरे, ते तर पार यूट्यूबच्या कंपनीत कामाला आहे. तुम्हाला माहिती आहे का, यूट्यूबच्या कंपनीत कामाला आहे. भुकायचे पैसे भेटतात, दुसऱ्याची बदनामी करायची, भुकायचं आणि डॉलर छापायचे. आणि एक तर आहे ती तर झंपर शिवते म्हणे. बाई झंपर शिव शिव जर तू एवढी लखपती झाली असती ना, तर मग कशाला तुला यूट्यूबची गरज पडली असती. चला फोन आलाय मला, निघायचे, बोलू नंतर, बाय बाय. तर मला फोन आला आणि अर्जंटमध्ये मी निघाली लवकर घरातून. तर विषय असा आहे बघा, काय ते एकदाचं मला निर्णय लावून टाकायचे. एकदा निकाल लागला ना बस, मग तिथून पुढं मी हॅप्पी. कसं आहे, उठसूट माझ्या नावाने व्हिडिओ, माझ्या नावाने डॉलर छापायचे धंदे चालू यांचे, हे बंद झाले पाहिजे. काय करायचे कायदेशीर करा. तर इथं मी पोलीस स्टेशनला आली होती, काय ते एकदाच मी निर्णय लावून घेणार आहे, पण मला वाटलं नव्हतं इथं असं कोणीतरी येईल म्हणून. हॅलो फ्रेंड्स, तर फायनली माझं काम झालं. मला कोणाला काही बोलायचं नाही, सगळं काही कायदेशीर करायचं आहे, त्यामुळे झालंय काम. आणि त्याचा व्हिडिओ खूप छान काढलेला आहे, पण तो व्हिडिओ तुम्हाला
नाही, जाऊ दे, नको टाकू. आपल्या आठवणीसाठी राहू दे.
हां एक आठवण म्हणून छान एक व्हिडिओ काढलेला आहे.
आमचा कायद्यावर जास्त विश्वास आहे.
हम्म.
नुसतं तोंडापुरती आपलं जय संविधान, जय शिवराय नाही बोलत आम्ही. ठीक आहे, कायद्यावर विश्वास आहे, कायद्याने केलेला आहे. समोरच्याने पण कायद्याने वागावं.
आमचं काम झालं, मला जे काम करायचं होतं ते झालेलं आहे. आता आम्ही चाललेलो आहे जेवण करायला.
जेवण करायला आता या जेवायला.
हे बघा इकडे भारती भार भारती हॉस्पिटल आहे, भारती हॉस्पिटल.
भारती हॉस्पिटल, भारती चॅरिटेबल हॉस्पिटल.
आता आम्ही आहे कात्रज एरियामध्ये, चाललोय जेवण करायला. तर अशा पद्धतीने मनाला असं शांती सुकून भेटलंय. काही गोष्टी आहेत ज्या मी शेअर करू शकत नाही, पण लय मनासारखं झालंय. इथून पुढं फक्त एवढी अपेक्षा आहे की कोणाचं वाईट व्हिडिओ माझ्याबद्दल तरी येणार नाही. आणि माधुरी ताईला तर दूर दूरपर्यंत कोणी वाईट बोलू नका, बरोबर ना?
हम्म.
किती सुंदर दिसतात बघा बरं, कधीतरी तारीफ करत जा, कधी किती ब्युटिफुल दिसता म्हणत जा. बोलायला खूप काही आहे, पण लोकांना आहे ना सवय पडून गेली घाण बोलायची, ते काय सुधरत नाही.
जाऊ
असं ब्युटिफुल दिसता, किती भारी केस आहेत बघा बरं, असं <laughs> ते नकली असू नाही तर ओरिजिनल आहेत ना आपल्याकडं.
<laughs> नकली. हा, साडे बावीस साडे बावीस हजाराचे.
पैसे होते म्हणून ते बी कोणाचं काम नाही. हा ते कोणाचे काम नाही नकली लावणं बी. तसे माझे ओरिजिनल आहेत नाही तर मला बी म्हणजा बाबा माधुरी ताईंनी पैसे दिले म्हणून.
हिने विकले तर हिला वीस हजार मिळतील आणि मी लावले मला वीस हजार द्यावे लागतील.
<laughs> अरे बापरे, खरंच ना माझे केस लय छान होते, मी काटलेत.
तुमच्याकडे काय धन आहे ते ओळखा. <laughs> मग ते नातं गोतं असो, फॅमिली असो, काही असो, तुमचं धन ओळखा.
आपण पूर्ण तर चला जराशी तारीफ पिरीफ करत जा. माधुरीताईचे होट किती छान आहेत, ते लिपस्टिक कितीचे वापरतात ते विचारत जा.
इकडे इकडे डायमंड आहे, ओरिजिनल डायमंड आहे दातात.
ते हा ते लय तर एकदम भारी आहे बाबा, ते दातामध्ये असलं चमकतं ना, आता बारा हजाराचं लावून घेतलं तेवढाच माझा महिना निघला असता.
हा, असा उन्हात उन्हात चमकतो तो.
हा बघा बरं, मग असं काहीतरी नोटीस करावा जरा, काय नोटीस करत बसता, हे अशी म्हणली न ते तशी म्हणली, असं काही नका करत जाऊ.
जाऊ द्या, चला या जेवायला.
कधीतरी ते ॲब्रो पे पा किती छान दिसतात ते तारीफ करत जावा, नाही का? तर चला आमचं काम झालंय, आता आम्ही चाललोय जेवण करायला. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, आता बघू काय जेवण करतो. चल हॅलो, आम्ही आलो इकडं जेवण करायला हॉटेलमध्ये.
तिने फोन केलेला, मला भेटायला यायचं.
देखते ही हमको तू पसंद आ गई.
जावई जरा हसा की, जावई हसतच नाही.
हसतच नाही, हसतच
मग लोक म्हणतात जावई असा का बरं हसतच नाही.
हसलं की ते दिसत.
जाऊ दे ना, हिला पसंत आहे, तुम्हाला पसंत आहे, बाकीच्यांना काय करायचं आहे?
असं दिसायचा काय विषय? मला एकच कळत.
आता संजीला पसंत पडलंय, मला नकोय आता.
जाऊ दे, मरू दे.
जाऊ दे. किती रुपये लागतील कोल्हापूरला जायला? हजार रुपये द्या ताई.
<laughs> बरं चला ऑर्डर करा, जाऊ दे.
नाही ना, ती इथे येणार आहे ना.
हो.
आता मंडुळ्या घालून बसली याच्यासाठी
ते बोलव ना.
मंडोळ्या घालून बसली आता ती.
वाट पाहत.
तर फ्रेंड्स, घरून निघताना मला अजिबात वाटलं नव्हतं की एवढं छान काम होईल म्हणून. पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर तर बापरे, अचानक शॉक झाली मी. काही आरोपी होते, त्यांना पकडून आणलं होतं. एवढी मनाला शांती भेटली ना, सगळ्या गोष्टी कबूल केल्या आरोपी लोकांनी. तर असू द्या, ते म्हणतात ना शंभर वेळचा चोर एकदा तरी सापडतो. किती खोटं बोलणार, शेवटी एक दिवस खरं बोलावंच लागतं. तर आम्ही इथं पावभाजी वगैरे ऑर्डर केली आणि मस्त आमचं इथं जेवण खाणं चालू होतं.
कांदा घे, कांदा.
त्यानंतर माधुरीताईची लाईव्ह चालू होती इकडे आणि लाईव्हमध्ये पण खूप एन्जॉय केला. सगळी माहिती दिली आम्ही पोलीस स्टेशनमध्ये काय काय झालं, कसं कसं झालं. तर मला आता वाटते खरंच कुठंतरी मला न्याय भेटेल, कारण काय खोट्याचं खा नाणं खणखण वाजतं, ते काय म्हणतात नाही का, तशी गोष्ट आहे. खरं हे जास्त दिवस लपत नसतं. पुढच्या व्यक्तींनी खरं हे स्वतःच्या तोंडाने म्हणजे साबित केलेलं आहे की हा बाबा मी केलं हा गुन्हा, एक्सेप्ट केलेला आहे, आता पुढच्या व्यक्तीला काही खरं नाही. पण असू द्या, माझ्या मनासारखं झालं. फक्त मला एवढंच म्हणायचं आहे, मी जर होऊन कोणाच्या वाटत जात नाही तर माझ्याही वाटच कोणी जाऊ नये. मला माझ्या खूप सारे टॉपिक आहेत, मला माझी लाईफ आहे, मला माझ्या लाईफकडे लक्ष देऊ द्या, तुम्हीही तुमच्या लाईफमध्ये लक्ष द्या. कशाला उगं याच्या त्याचे नावं बदनाम करून डॉलर कमावता? ते डॉलरचे चिन्ह बंद ठेवा, मग बघू किती दम आहे तुमच्यामध्ये, बरोबर ना?
तर माधुरीताई जात आहेत नाशिकला. मस्त आम्ही इथं थोडा वेळ बसलो, गप्पा मारल्या, लाईव्हला पण होतो खूप वेळपर्यंत आणि जेवण वगैरे झालंय, आता चाललोय. म्हणून म्हटलं थोडंसं शेवटचं शूट घ्यावं. राहिलंय काही?
नाही बस
किती सुंदर दिसतात बघा बरं.
फिल्टर.
नजर लावू नका. नाही कुठं फिल्टर आहे, ओरिजिनल कॅमेरा आहे, कुठं फिल्टर आहे? फक्त थोडीशी मी कशी काय गोरी दिसते काय माहिती. <laughs> <laughs> ओरिजिनल आहेत बरं का, जशा दिसतात तशा, आणि सुंदर आहेत, जर तारीफ करत जा. माझी नाही केली तरी चालेल, मी सुंदर नाहीच तशी.
नाही नाही, छान आहे. रेखीव डोळे, मस्त टपोरे डोळे, छान नाक आहे, होठ छान आहे, अं, हनुवटी छान आहे, हाईट छान आहे, मॉडेलिंग कर.
बापरे, लयच तारीफ केली बाई आज.
इश्श. <laughs>
<laughs> हो, लाज वाटली मला.
हम्म, चलो बाय बाय.
तर चला मग निघतो आम्ही आता. तुम्ही पण मस्त राहा, स्वस्त राहा. घरी गेल्यावर बोलू. तर आता फायनली मी घरी आली. अख्खा दिवस गेला, सहा वाजलेले आहेत. सकाळपासून निघली होती तेव्हाचा अख्खा दिवस गेला. तर मग माझा मनासारखं झालं आहे आता, कारण माझं पण तेच म्हणणं होतं की काही करा पण कायद्याने करा, कारण मी पण मोकळी नाही इथं उत्तरं देत बसायला. ते लोकं असतील रिकामचोट मोकळे, उठलं सुटलं की भुकत बसायला. तसं मी मोकळी नाही ना, मला माझं पुढचं आयुष्य बघायचं आहे, भविष्याचं बघायचं आहे, माझ्या मागं पोराची जिम्मेदारी आहे, बऱ्याच गोष्टी मला पुढं स्वप्न बघायची आहेत, काहीतरी करायचं आहे आयुष्यात. आणि माझं काही चाळीस पंचेचाळीस वय झालेलं नाही आहे की माझं आयुष्य आता संपणार आहे पंधरा वर्षात. त्यामुळं एवढंच पाहिजे होतं, ते सगळं मनासारखं झालेलं आहे. काही गोष्टी आहेत अशा ज्या क्लिअर नाही करू शकत व्हिडिओमध्ये, पण खूप काही चांगल्या गोष्टी घडल्यात. तर चला आपले इथून पुढं कंटिन्यू व्हिडिओ करूया. आणि राहिली गोष्ट त्या लोकांची, आता असं वाटतं की जरा कमी होणार आहे हे सगळं, आणि हेच पाहिजे होतं. काय उगाच एखाद्याची बदनामी लावली बिनकामाचं, नाही का? कशाला उगं दुसरं कोणी काही करू दे, यांना काय घेणं देणं, एवढंच म्हणणं होतं माझं. आणि आता तर माझा डिवोर्स झालेला आहे, त्यामुळे आता कोणालाही माझ्यावर बोट उचलण्याचा अधिकार नाही. काय करायचं ते कायद्याने करा, आम्ही सामोरं जायला तयार आहे. आणि सुरुवातीला ह्या सगळ्या गोष्टी झाल्या होत्या, नको बाबा याच्यात पडू वगैरे वगैरे बरंच काही, तरी पुढचा व्यक्ती नाही ऐकला. आता पुढच्या व्यक्तीला सगळ्या गोष्टी कराव्या लागतील, वकील लाव, हे ते, चकरा मार, पैसे किती खर्च आहे, सगळं करावं माणसानी. पण आयुष्यात आहे ना, हुशार माणसानी कधीही पोलीस स्टेशन आणि कोर्ट कचेरीची पायरी चढू नये. आता त्या गोष्टी आपल्याला काही हौस नसते, कधी कधी येतात त्या नशिबात, चुकीचं नसलो आपण तरीही येतात त्या अंगलट. पण माझ्या बाबतीत तसं काहीतरी झालं आहे. पण मी दुसऱ्यांवर केस केली, माझ्यावर कोणी नाही. आणि कोणी करणार पण असेल ना तर बसतच नाही, कारण त्यासाठी पुरावे लागत असतात. जसे माझ्याकडे खंबीर असे भक्कम पुरावे होते ना, तसे कोणाकडे नाहीत, कारण मी चुकीच केली नाही, बरोबर. त्यामुळे मी नेहमी स्वतःला सेफ ठेवत असते सगळ्या बाजूने. का उगं गुन्हे करत बसायचे, बरोबर ना? देवाने चांगलं आयुष्य दिलं आहे, चांगलं जगायचं. तर चला मग जगा आणि जगू द्या, आयुष्य एकदाच आहे, मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye.